नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस, हरभरा, कांदा आणि तुरीच्या बाजारात सध्या विशेष घडामोडी घडतायत. या घडामोडी शेतकऱ्यांना वेळेत कळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे. कापसाचा कमाल भाव काही बाजारांमध्ये 8,000च्या दरम्यान पोहोचला, तर बहुतांशी बाजारांमधील सरासरी दर पातळी प्रति क्विंटल सरासरी 7,200 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान पोहोचली आहे. बाजारातील कापूस आवक दिवसेंदिवस कमी होतीये. काल बाजारात केवळ 94,000 गाठींची आवक झाली होती, तर आतापर्यंत जवळपास 75% कापूस येऊन गेला. त्यामुळं पुढच्या काळातही बाजारातील आवक कमीच राहून भावाला चांगला आधार मिळू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सरकारनं 54,000 टन कांदा निर्यातीला तोंडी परवानगी दिली, पण निर्यातीबाबतची अधिसूचना अद्याप काढलेली नाही. त्यामुळं निर्यात कधीपासून होणार, निर्यातीची प्रक्रिया कशी राहणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. परिणामी कांदा निर्यातीला परवानगी मिळाल्याच्या बातमीनंतर कांदा बाजारात जी सुधारणा झाली होती त्यात आता नरमाई येतेय. कांदा भाव क्विंटल मागं 200 रुपयांनी कमी झाले. सध्या कांद्याचा भाव 1300 ते 1600 रुपयांच्या दरम्यान आहेत. सरकार अधिसूचना काढत नाही तोपर्यंत बाजारात ही स्थिती राहू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मागील आठवड्यात हरभऱ्याचे भाव नरमले. त्याला प्रामुख्यानं बाजारातील वाढती आवक, सरकारची डाळ विक्री आणि उद्योगांची हरभरा खरेदी ही कारणं होती. सध्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्यांमध्ये नव्या हरभऱ्याची आवक सुरू झाली. पुढच्या काही आठवड्यांमध्ये आवक वाढेल. त्यातच सरकारच्या भारत ब्रँड डाळीची विक्री, सरकारच्या धोरणामुळे उद्योग आणि स्टॉकिस्टची हात आखडून सुरू असलेली खरेदी यामुळं हरभरा भावात काहीशी नरमाई आली. सध्या हरभऱ्याला 5,500 ते 6,000च्या दरम्यान भाव मिळतोय. हा भाव पुढील काळातही टिकून राहू शकतो, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात तुरीचे भाव टिकून आहेत. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येते. परिणामी तुरीचे भाव 9,500 ते 10,500 रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत. यंदा तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय, त्यामुळं बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. यामुळं तुरीचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज सुधारणा दिसून आली. सोया तेलाचे भाव काहीसे वाढले होते. देशातील बाजारात मात्र दरात 50 रुपयांपर्यंतचे चढउतार कायम आहेत. आजही सोयाबीनचा भाव सरासरी 4,300 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान कायम होते. बाजारातील आवक अजूनही 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान कायम आहे. बाजारातील आवक आणि सोयाबीनची मागणी याचा परिणाम दरावर दिसून येतोय. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं शेत मार्केट podcast. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.